हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण पहिला श्लोक वाचायला सुरू केला आहे आणि तात्पर्य आहे ते आता दुसऱ्या ओळीपासून, सॉरी, दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. <clears throat> तर जो पहिला श्लोक आहे त्याचं भाषांतर वाचते आहे. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तू माझा कधीच मत्सर करीत नसल्याने मी तुला हे परम गोपनीय ज्ञान आणि त्याच्या अनुभूतीचे ज्ञान प्रदान करतो, जे जाणल्याने तू भौतिक अस्तित्वातील सर्व दुःखांतून मुक्त होशील. तर आता तात्पर्याचा दुसरा पॅरेग्राफ आहे, तो वाचूया. भक्त हे नित्य भगवत सेवा परायण असतात. तर श्रील प्रभुपाद भक्तांबद्दल सांगताहेत. तर हे भक्त आहेत, त्यांनी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून भगवंतांविषयी श्रवण केलं आहे. ते रोज नियमाने भगवंतांविषयी श्रवणम करत असतात आणि त्यामुळे काय होतं, त्यांचं अज्ञान आहे ते नष्ट होत जातं भगवंतांच्या कृपेने. तर असे हे जे भगवंत आहेत ते हृदयातच आहेत सगळ्यांच्या परमात्मा रूपात. आणि भक्ताने भगवंतांची ही जी सुरू केलेली जी सेवा आहे, भक्तिमय सेवा आहे, ती भगवंत हृदयातनं बघतात आणि त्या भक्ताला ज्ञान देतात. काय ज्ञान देतात भगवंत? असं ज्ञान देतात की हा भक्त आहे तो जाणायला लागतो की मी या जगतात भोगता नाहीये, मी भगवंतांचा नित्य दास आहे आणि भगवंतांची सेवा करणं हे माझं परम कर्तव्य आहे, माझा सर्वश्रेष्ठ धर्म भगवंतांची सेवा करायची आहे. हे सगळं या भगवंतांच्या कृपेमुळे भक्ताला हे ज्ञान प्रकट व्हायला लागतं. आणि असा हा जो भक्त आहे तो नित्य भगवत सेवा परायण होतो. तर सेवा परायण होतो म्हणजे काय, रोज भगवंतांची तो सेवा करतो. <clears throat> कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेल्या जीवांची मनोवृत्ती आणि प्रामाणिकता भगवंत जाणतात आणि भक्तांच्या संघामध्ये कृष्ण विज्ञान जाणण्याची बुद्धी त्याला म्हणजे त्या भक्ताला प्रदान करतात. तर <clears throat> हृदयातनं भगवंत प्रत्येक भक्ताचे प्रयत्न बघता आहेत आणि असा हा जो जीव आहे तो काय करतो आहे, आता कृष्ण भावनेमध्ये युक्त आहे, जोडला गेला आहे, भगवंतांच्या वेगवेगळ्या सेवा करतो आहे. तर भगवंत त्याची मनोवृत्ती जाणतात की ह्याची मनोवृत्ती काय आहे, हा मला संतुष्ट करण्यासाठी हे सगळे भक्तिमय सेवेमध्ये तो मग्न आहे, विविध प्रयत्न करतो आहे आणि हा जो जीव आहे भक्ती करणारा तो प्रामाणिक आहे. हे सगळं भगवंत बघत आहेत. आणि भगवंत काय करतात, ह्या भक्ताला कृष्ण विज्ञान जाणण्याची बुद्धी प्रदान करतात. तर असं सगळं भगवंत आपल्यासाठी करता आहेत. तर वैष्णवाचार्य समजवतात की हा भक्तांचा संग आपल्याला भगवंतांनीच उपलब्ध करून दिला आहे. वैदिक शास्त्र, मार्गदर्शक भक्त, मंदिर सगळं काही आपल्याकडे आता उपलब्ध आहे. आणि कुणी जर अशा परिस्थितीत या सगळ्या उपलब्ध गोष्टींचा उपयोग केला नाही तर काय होणार आहे, तो भक्तिमय सेवेकडे हळूहळू दुर्लक्ष करू लागेल. तर मग असा व्यक्ती आहे तो मनुष्य जन्म जो मिळाला आहे तो सार्थक करण्यासाठी अपुरा पडेल. मनुष्य जन्माची सुवर्ण संधी आहे तो गमावून बसेल तो. तर आपण भक्ती करताना आपली मनोवृत्ती आहे ती पण भगवंत बघतायत आणि आपला प्रामाणिकपणाही भगवंत बघत आहेत, याची जाणीव आपण नेहमी ठेवली पाहिजे. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांविषयक चर्चेत अलौकिक सामर्थ्य आहे आणि जर भाग्यशाली मनुष्याला असा सत्संग प्राप्त झाला तर हे ज्ञान त्याने आत्मसात करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच तो आध्यात्मिक साक्षात्कारामध्ये प्रगती करू शकतो. तर असे हे जे भक्त आहेत त्यांच्याबद्दल इथे काय दिलंय की ते भक्त काय करतात, भगवंतांच्या विषयक चर्चा करतात. तर भगवान श्रीकृष्णांचं नाम, रूप, गुण, लीला यांबद्दल चर्चा भक्त नेहमी परस्परांमध्ये करतात. तर हे सगळ्या ज्या चर्चा आहेत भगवंतांविषयीच्या, ते सगळं कसं आहे, आध्यात्मिक ज्ञान आहे, दिव्य ज्ञान आहे. इथे दिलंय बघा, अलौकिक अशा चर्चा आहेत, या भौतिक चर्चा नाही आहेत आणि त्यामध्ये अलौकिक असं सामर्थ्य आहे. तर का बरं अलौकिक असं सामर्थ्य आहे? कारण भगवंत दिव्य आणि त्यांच्या संबंधित प्रत्येक गोष्ट आहे ती दिव्य आहे आणि म्हणून त्यांच्याविषयीच्या चर्चा सुद्धा अलौकिक दिव्य आहेत, आध्यात्मिक दिव्य सामर्थ्यशाली आहेत. आणि अशा कथा आहेत त्या जेव्हा आपण पुन्हा पुन्हा श्रवण करत जातो तेव्हा आपल्या हृदयातील, मनातील अयोग्य गोष्टी आहेत त्या नष्ट होऊ लागतात. आणि इथे प्रभुपाद म्हणतात भाग्यशाली मनुष्याला असा सत्संग प्राप्त झाला तर ज्याला असा भक्तांचा संग प्राप्त होतो त्याच्याबद्दल म्हटलं आहे, ब्रह्मांड भ्रमिते कोण भाग्यवान जीव, गुरु कृष्ण प्रसादे पाय भक्ती लता बीज. तर असा हा जो भाग्यवान जीव आहे तो ब्रह्मांडात विविध ठिकाणी जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात फिरत बसला आहे. तर असा व्यक्ती भाग्यानेच त्याला भक्तांचा संग प्राप्त होतो. तर हे भक्त कसे आहेत? अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील आहेत आणि असे भक्त वैदिक शास्त्राबद्दल अतिशय सुरेखरित्या मार्गदर्शन करतात आणि स्वतः सुद्धा असे भक्त भगवान श्रीकृष्णांची मोठ्या प्रेमाने भक्तिभावाने भक्ती करतात, सेवा करतात आणि इतरांनाही तशाच प्रकारे भक्ती कशी करायची हे सगळं सत्संगामध्ये शिकवतात. तर पुढे इथे म्हटलं आहे की हे ज्ञान त्याने, म्हणजे हा जो नवीन भक्त आहे, जो नवीन मनुष्य आहे भक्तीत आलेला, त्याने आत्मसात करण्याचा प्रयत्न केला. तर आत्मसात करणं म्हणजे काय? जे काही श्रवण करणं आहे ते अतिशय लक्षपूर्वक श्रवण केलं पाहिजे, आध्यात्मिक ज्ञान लक्षपूर्वक स्वीकारलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि भगवंतांची भक्तिमय सेवा करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मग असा प्रगतिशील प्रयत्नशील, सॉरी प्रगतिशील नाही, प्रयत्नशील भक्त आहे तो आध्यात्मिक साक्षात्कारात प्रगती करू शकतो असं प्रभुपाद समजवत आहेत. पुढे वाचूया. अर्जुनाने आपल्या सामर्थ्यशाली सेवेत अधिकाधिक उन्नती करण्यासाठी त्याला प्रेरणा देण्यासाठी भगवान श्रीकृष्ण आतापर्यंत प्रकट केलेल्या इतर कोणत्याही गोष्टींपेक्षा अधिक गोपनीय गोष्टींचे वर्णन या 9व्या अध्यायात करीत आहेत. तर अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांचा महान भक्त आहेच. तर अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांची जी सेवा करतोय ती आणखीन सामर्थ्याने करावी यासाठी प्रेरणा देण्यासाठी भगवान श्रीकृष्ण आता या भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायात अर्जुनाला असं ज्ञान देत आहेत की आधी भगवंतानी असं ज्ञान कधीही अर्जुनाला प्रकट केलेलं नव्हतं. पुढे वाचते आहे. भगवद्गीतेचा पहिला अध्याय म्हणजे ग्रंथाचा जवळजवळ उपोद्घात आहे. तर ग्रंथाचा म्हणजे भगवद्गीता ग्रंथाचा, आणि उपोद्घात म्हणजे काय आहे, ग्रंथाची ओळख करून देणं. तर पहिल्या अध्यायात आपल्याला या ग्रंथाची, भगवद्गीता भगवंतांनी का सांगितली, काय प्रसंग होता, ह्याची सगळी ओळख दिलेली आहे. म्हणजेच काय आहे, हा पहिला अध्याय आहे तो ग्रंथाचा जवळजवळ उपोद्घात आहे. आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायात वर्णिलेल्या आध्यात्मिक ज्ञानाला गुह्य ज्ञान म्हटले आहे. तर दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायामध्ये जीवात्मा हा शरीरापासून वेगळा आहे हे आध्यात्मिक ज्ञान भगवान श्रीकृष्ण देतात. या ज्ञानाला गुह्य ज्ञान असं म्हटलं आहे. पुढे वाचते आहे. सातव्या आणि आठव्या अध्यायात चर्चा केलेले विषय हे विशेष करून भक्तीशी संबंधित आहेत. हे विषय मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये प्रबुद्ध बनवतात, म्हणून त्यांना गुह्यतर ज्ञान म्हटले आहे. तर सातवा अध्याय आहे, त्यामध्ये आपण जाणलंय चौथ्या आणि पाचव्या श्लोकामध्ये भगवंत स्वतःची जी अपराशक्ती आहे आणि पराशक्ती आहे याबद्दल ज्ञान देतात. भूमी रापो नलो वायू वगैरे हे 7.4 मध्ये सांगितलंय. 7.5 मध्ये आत्मा ही जी भगवंतांची पराशक्ती आहे त्याबद्दल सांगितलं आहे. 7.7 मध्ये आपण जाणतो सर्वात प्रसिद्ध श्लोक आहे 7.7, असा आकडाही लक्षात ठेवायला सोपा आहे, मत्तः परतरम न अन्यत. तर भगवंतांपेक्षा श्रेष्ठ असं कोणतंच तत्व नाहीये आणि सगळं काही भगवंतांवरच अवलंबून आहे असं भगवंत 7.7 मध्ये समजवतात. <clears throat> पुढे सातव्या अध्यायात 8वा श्लोक ते 11वा श्लोक यामध्ये भगवंत वेगवेगळी उदाहरणं देऊन स्वतःच्या शक्तीद्वारे हे जगत कशा रीतीने धारण करत आहेत ते सांगतात. 7.14 मध्ये दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया, तर त्रिगुणमयी अशी दैवी मायाशक्ती आहे, तिला सहजपणे तरून जाण्यासाठीचा उपाय भगवान श्रीकृष्ण सांगतात की भगवंतांना शरण जाणे हा उपाय सुचवत आहेत. 7.17 मध्ये आपण जाणलं 7.16 मध्ये आधी आपण पाहिलं की 4 प्रकारचे पुण्यात्मा भगवंतांना शरण येत आहेत आणि त्यातला जो ज्ञानी आहे, ज्यांनी स्वतःबद्दल जाणलंय की मी आत्मा आहे, भगवंतांचा अंश आहे आणि भगवंतांविषयी तो जाणतो आहे की भगवंत माझे स्वामी आहेत, मी त्यांची सेवा करायची आहे. तर हे ज्ञान घेतलेला जो ज्ञानी आहे, <clears throat> भगवंतांना शरणागत झालेले 4 व्यक्ती आहेत, त्यांमधला ज्ञानी, त्याबद्दल भगवंत 7.17 मध्ये सांगतात की भगवंतांबद्दल जाणणारा आणि भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये नित्ययुक्त असणारा जो भक्त आहे, ज्ञानी आहे, तो भगवंतांना अत्यंत प्रिय आहे. 7व्या अध्यायातच आपण पाहिलं 7.20 ते 23 मध्ये देवतांचं पूजन कोण करता आहेत आणि हे जे देवतांचं पूजन आहे ते मनुष्य जेव्हा करतो तेव्हा तो या भौतिक जगतातच फिरत राहतो, हे सगळं मार्गदर्शन केलं आहे. आणि 7व्या अध्यायाच्या शेवटी भगवंत अर्जुनाला हे भक्त आहेत ते भगवान श्रीकृष्णांच्या परमधामाची प्राप्ती करतात, कशा रीतीने करतात ते सगळं मार्गदर्शन केलेलं आहे. 8वा अध्याय आपण पाहिला, त्यामध्ये <clears throat> चौथ्या श्लोकात भगवंतांनी प्रत्येक जीवाने धारण केलेलं जे शरीर आहे त्यातल्या हृदयात भगवंत परमात्मा रूपात निवास करतात हे सांगितलं. 8.5 अंतकाले च मामेव हा प्रसिद्ध श्लोक आहे. त्यामध्ये भगवंतांनी सांगितलं की भगवान श्रीकृष्णांचं स्मरण करीत देहत्याग करणारा जो व्यक्ती आहे तो भगवंतांना प्राप्त करतो. 8.7 मध्ये भगवंतांनी सांगितलं की भगवंतांचं स्मरण करीत अर्जुनाने स्वतःचे युद्धाचे कर्तव्य करायला हवं. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युद्धच. आणि 8.8 मध्ये भगवंतांची प्राप्ती कशी करायची हे भगवंतांनी समजावून सांगितलं. आणि 8.15 आणि 16 या श्लोकामध्ये भगवंतांच्या धामात गेलेले जे जीव आहेत त्यांना भौतिक जगतात पुन्हा परतून यावं लागत नाही हे माहिती दिली. आणि जी अनन्य भगवंतांची भक्ती आहे त्याचं महत्व 8.22 मध्ये थोडक्यात भगवंतांनी सांगितलं. आणि 8.27 मध्ये भगवंतांनी सांगितलं की तू भक्तीमध्ये युक्त हो. आणि 28 मध्ये सांगितलं की केवळ भगवान श्रीकृष्णांची भक्तिपूर्ण सेवा केली तर भक्त आहे तो अखेरीस परम शाश्वत धाम प्राप्त करतो. हे सगळं मार्गदर्शन भगवंतांनी 7व्या आणि 8व्या अध्यायात जे काही केलं आहे त्याला म्हटलं जातं गुह्यतर ज्ञान.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.